हाय फ्रेंड्स, prerna's Homemade recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान भाजी बघणार आहे, ती म्हणजे चिलाची भाजी कशी बनवायची ती बघणार आहे. तर या भाजीमध्ये ना खूप जीवनसत्व आहेत आणि ही ranbhaji म्हणून ओळखली जाते. तर ही दोन प्रकारे केली जाते, पातळ भाजी पण केली जाते आणि ही सुकी भाजी म्हणून पण केली जाते. आणि ही जास्त सर्रास ऑगस्ट ते फेब्रुवारी महिन्यामध्ये ही आपल्याला मिळते. आता थंडीमध्ये खायची खूप छान आणि पौष्टिक असते. तर यामध्ये कॅल्शियम पण खूप असतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते, रक्त कमी असेल तर रक्तवाढीला पण मदत होते आणि रक्तशुद्धीकरण पण ही भाजी करते. त्यामुळे ही भाजी आवर्जून खायची. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ही चिलाची भाजी घेतली आहे. तर बऱ्याच ठिकाणी या भाजीला बरीच नावं आहेत. काही ठिकाणी याला बथुआ म्हणतात, काही ठिकाणी याला चंदन बटवा म्हणतात आणि काही ठिकाणी चिला म्हणतात. तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात हे कमेंट करून सांगा. तर इथे ही अशी पानं असतात त्याची. आणि इथे आता चांगली निवडून घ्यायची आहे. जशी मेथीची भाजी आपण निवडून घेतो ना तशी निवडायची आहे व्यवस्थित. आणि खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. तुम्ही लहान मुलांना वगैरे करून अवश्य करून द्या. तर इथं आता ही स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहे. एकदा दोनदा अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. खाली बाउल ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी सगळं नितळून जातं. तर आता आपण थोडा वेळ तसंच ठेवून देणार आहोत ही भाजी त्याच्यामध्ये. आणि इथं कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, एक छोटी पळी तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लसूण घातलेलं आहे बारीक चिरून. सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि लसूण जास्त वापरायचा आपल्याला पालेभाज्यांमध्ये. ज्या रानभाज्या वगैरे आपण करतो ना त्याच्यामध्ये लसूण खूप जास्त वापरायचा, त्यामुळे भाजीला पण टेस्ट खूप छान लागते. तर इथे मी सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. तुम्ही ठेचून घेतलात तरी पण चालेल. हिरवी मिरची घेतलेली आहे तीन चार बारीक चिरून आणि अशी परतून घ्यायची. परतून झालं की त्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. तुम्ही फक्त लसूण आणि मिरचीची सुद्धा ही भाजी केली तरी चालेल. सर्रास लसूण आणि मिरची घालूनच ही भाजी करतात, पण कांदा घातला ना तर भाजीला आणखीन टेस्ट येते, त्यामुळे मी इथे कांदा घालून घेतलेला आहे. बारीक चिरून कांदा घातलेला आहे यामध्ये. तर कांदा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे आणि थोडा शिजला की त्याच्यामध्ये मग आपण आता भाजी घालून घेणार आहोत. भाजीतलं एक्स्ट्राचं पाणी चांगलं असं नितळलेलं आहे, आपण ही भाजी घालून घेणार आहोत. या भाजीमध्ये आपल्याला अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही, ही वाफेवरतीच छान शिजते. आणि आता मीठ घालून घेणार आहोत. मीठ आपल्याला कमीच घालायचं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, कारण शिजून भाजी कमी होते, त्यामुळे आपल्याला मीठ थोडं कमीच घालायचं आहे. आणि या भाजीमध्ये जरा मिठाचं प्रमाण आहे, त्यामुळं मीठ आपल्याला कमीच घालून घ्यायचं आहे. आता हे चांगले असे परतून घ्यायचे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं मीठ नंतर घालू शकता, पण सुरुवातीला कमीच घालायचं आहे मीठ. चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
आता इथं व्यवस्थित ही अशी परतून झालेली आहे. थोडंसं आपण त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. एकदम बारीक केलेलं नाही, थोडंसं मी असं जाडं ठेवलेलं आहे शेंगदाण्याचं, असं एकदम बारीक करून ठेवलेलं नाही, जाडं मोठं असं आपण मी असे शेंगदाणे खलबत्त्याला असं ठेचून घेतलेले आहे, म्हणजे ते दाताखाली आलं ना की खूप छान लागतं. आता आपण यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं आपण ही शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये पाणी आपल्याला ओतायचं नाही अजिबात, ती वाफेवरती शिजते. इथे दहा मिनिटं झालेली आहेत आणि बघू शकता भाजी पण खूप छान शिजलेली आहे. इथे आपण कुठेच पाणी वापरलेलं नाहीये, वाफेवरती शिजवलेली आहे. आणि तुम्ही लसूण आणि मिरची घालून नुसतं ही भाजी केला तरी पण खायला खूप छान लागते. तर इथे ही आपली चिलाची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण ही कढई गॅसवरनं खाली उतरून एका डिशमध्ये आता आपण ही काढून घेणार आहोत भाजी. आणि आयुर्वेदामध्ये रानभाज्यांना खूप महत्त्व आहे. प्रत्येक रानभाजीमधून आपल्याला काही ना काहीतरी अशी जीवनसत्व मिळत असतात, त्यामुळं रानभाज्या या आवर्जून खायच्या आहेत. तर खूप छान होते ही भाजी, खायला पण इतकी छान लागते ना, टेस्टी. तर याच्यापासून शरीरात रक्ताची कमतरता असेल तर ती रक्ताची कमतरता भरून निघते, रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते आणि रक्तशुद्धीकरण पण होतं. त्यामुळे आवर्जून लहान मुलांना या भाज्या खायला द्यायच्या. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.